श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. संकल्प कसा करावा, संकल्प कधी करावा, का करावा हे मी या व्हिडिओत सांगणार आहे. संकल्प म्हणजे काय तर बघा, आपण कोणत्याही देवाची सेवा करो, उपासना करत असतो, व्रत करतो, तर त्याची सुरुवात ही संकल्पानेच होते. मुळात संकल्प कसा करावा व आव हे आवर्जून जाणून घ्या. तर संकल्प म्हणजे काय, तर एखाद्या गोष्टीचा निश्चय करणं म्हणजेच संकल्प. तर याविषयी अधिक जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, आधी सांगितल्याप्रमाणे संकल्प म्हणजे काय, तर एखाद्या गोष्टीचा निश्चय करणं की आपण एखादी गोष्ट अगदी मनापासून ठरवत असतो. जसं की मी आजपासून खरंच बोलणार आहे, अजिबात खोटं बोलणार नाही, किंवा एखाद्याला जर वाईट सवय असेल तर ती मी बघा आजपासून ती वाईट सवय पूर्णपणे बंद करणार आहे. किंवा आपण एखादा असाही निश्चय करतो की मी मोठं झालं की मी हे हे हो डॉक्टर होणार आहे, मी वकील होणार आहे, किंवा आपण तसं स्वप्न पाहत असतो आणि ती म्हणजेच ती आपली इच्छा असते, तिला देखील आपण संकल्प म्हणू शकतो. आपण नेहमी काही ना काही संकल्प करत असतो. म्हणजेच काय, तर एखाद्या चांगल्या गोष्टीचा निश्चय करणं, चांगल्या गोष्टीसाठी आपण तयार आहोत हे सांगण्यासाठी म्हणजेच संकल्प करणं असं म्हणतात. आपण स्वामींच्या सेवा करतो, स्वामींचे बघा अकरा गुरुवार कर करत असो किंवा नऊ गुरुवार करत असो किंवा तारक मंत्राचं अनुष्ठान असो किंवा पारायण करत असो, तर काय प्रत्येक गोष्टीसाठी संकल्प करायचा असतो. संकल्प यासाठी असतो की बघा मी रोज तारक मंत्र म्हणणार आहे किंवा मी एवढे अध्याय रोज पठण करणार आहे, तर ते तसं आपल्याकडून होत नाही. पण तेच जर आपण एखादी गोष्ट संकल्प करून करतो ना, तेव्हा आपण ती गोष्ट न चुकता आपल्याला करावीच लागते. कारण आपण देवाशी बांधलेलो असतो की मी आजपासून ही ही गोष्ट करणार आहे असा संकल्प करायचा. तर बघा, कोणतंही व्रत असो, मग ते महालक्ष्मीचे व्रत असू द्यात किंवा वैभवलक्ष्मीचं व्रत असू द्यात किंवा एकादशीचं व्रत असो किंवा स्वामींचे गुरुवारचे व्रत असो किंवा चतुर्थीचे, आज अगदी कुठलंही व्रत करत असो तेव्हा संकल्प करायचा असतो. असं म्हटलं जातं की जेव्हा एखादी गोष्ट आपण संकल्प करून केली तर ते ती त्या गोष्टीचा शेवटही चांगला होतो आणि त्या गोष्टीचा शेवट चांगला झाला की आपली मनातील इच्छा देखील पूर्ण होते. पण संकल्प न करता जर आपण एखादी गोष्ट केली तर ती आपल्याकडून पूर्ण होत नाही किंवा त्याला त्याचं फळ देखील मिळत नाही. ती गोष्ट पूर्ण करण्यासाठी आपल्याला खूप त्रास होतो, कष्ट करावे लागतात. पण तीच संकल्पयुक्त जर केली ना तर आपल्याला नक्कीच आपल्याला जे हवं आहे, जी आपली मनातील इच्छा आहे ना ती नक्कीच पूर्ण होते, त्याचं फळ देखील मिळतं. तुम्ही बघा, तर तुम्ही ज्या कुठल्या देवाला मानता ना त्या देवासमोर तुम्ही बसायचं आहे. एका पेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि एका डिशमध्ये थोडे तांदूळ देखील घ्यायचे आहे आणि फुलं घ्यायची आहेत. त्या यानंतर काय करायचं आहे, एक रिकामी डिश देखील घ्यायची आहे. यानंतर आपल्याला डाव्या हाताने उजव्या हातावर पळीने पाणी टाकायचं आहे. हे पाणी तीन वेळा घ्यायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला प्यायचं आहे. तर बघा कसं प्यायचं आहे बघा, पहिला एक चमचा तुम्ही पाणी पळीने घ्याल, ते पाणी घ्यायचं आहे, ओम केशवाय नमः म्हणायचं आहे आणि पिऊन घ्यायचे. पुन्हा सेम तसंच दुसऱ्या चमच्याने पाणी घ्यायचं आहे, नारायणाय नमः म्हणायचं आहे आणि पिऊन घ्यायचं आहे. त्यानंतर तिसरा चमचा तुम्ही पाणी घ्याल, ते देखील ओम माधवाय नमः असं तुम्हाला तीन वेळा करायचं आहे. या हे करणं म्हणजे याला आचमन करणं असं म्हटलं जातं. हे करून झाल्यावर उजव्या हातात पाणी घ्यायचं आणि त्यात बघा पुन्हा घ्यायचं आहे, त्याच हातात थोड्या अक्षता, फुलं असतील तर फुलं घ्यायचे आहे आणि डोळे बंद करून तुम्ही ज्या कारणासाठी संकल्प करतायत ना ते बोलायचं आहे. मग तुम्ही नोकरीसाठी संकल्प करताय किंवा संतान प्राप्तीसाठी करताय, अगदी कुठलंही तुमच्या घराचा काही प्रॉब्लेम असतील, आर्थिक असतील, ज्या काही तुमच्या इच्छा आहेत, ज जे काही आहे ना ते तुम्ही बोलायचं आहे. आणि त्यानंतर तुमचं आपलं नाव सांगायचं आहे. त्यानंतर आपलं गोत्र देखील बोलायचं आहे. आता गोत्र जर माहीत नसेल ना तर तुम्ही काश्यप हे गोत्र म्हटलं तरी देखील चालतं. तुम्ही जी काही सेवा करणार आहात ती सेवा बोलायची आहे. जर बघा जसं की मी तारक मंत्राचे अकरा दिवसांचे अनुष्ठान करणार आहे, ते निर्विघ्नपणे पार पडू द्या, माझ्याकडून पूर्ण करून घ्या. ज्यासाठी सेवा करताय ना, मग नोकरीसाठी असो, संतांसाठी असो, मुलांचे काही प्रॉब्लेम असतील, आर्थिक असतील, ते ते तुम्ही सांगायचे आहे. आणि मग ते पाणी रिकामी जी डिश आहे ना त्यामध्ये सोडायचं आहे. याला म्हणतात संकल्प संकल्प करणं. संकल्प करणं आणि संकल्प सोडणं हे एकच असतं, हे आधी लक्षात घ्या.
कुठल्याही सेवेला सुरुवात करताना सुरुवातीला एकदाच संकल्प करायचा असतो, रोज संकल्प करायचा नाही. जसं की तारक मंत्राचं तुम्ही अकरा दिवसांचं किंवा एकवीस दिवसांचं अनुष्ठान करणार आहात तर सुरुवातीला पहिल्याच दिवशी तुम्ही फक्त हा संकल्प करायचा आहे, रोज संकल्प करायचा नाही. संकल्प करणं आणि संकल्प सोडणं ही एकच गोष्ट आहे, हे मात्र पहिलं तुम्ही लक्षात घ्या. स्वामींच्या केंद्रात किंवा बघा तुम्ही कुठल्याही दत्त मंदिरात जेव्हा नारळ आणि खडीसाखर ठेवता आणि त्याला संकल्प म्हणत नाही तर ती स्वामींना प्रार्थना करतात, जी तुम्ही सेवा करणार आहात ती निर्विघ्नपणे पार पडू देत, तुमच्याकडून पूर्ण होऊ देत, ह्या ही त्यांना विनंती करत असता, तुम्ही प्रार्थना करत असता. थोडक्यात काय तर स्वामींना साकडं घालणं म्हणजे सा घालत असता. कोणतंही व्रत करण्याआधी संकल्प करावा, कारण असं म्हटलं जातं संकल्प केल्याने आपली जी काही सेवा आहे ती निर्विघ्नपणे पूर्ण होते व त्याचे इच्छित असे फळ मिळते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.